आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
खटाव तालुक्यातील माईन येथे गेले दहा दिवस गणेश उत्सव मोठ्या भक्तिमय वातावरणात सुरू होता. बुधवारी या दहा दिवस चाललेल्या उत्सवाची सांगता मिरवणूक अर्थात गणेश चतुर्दशी निमित्त शहरातील सर्व सार्वजनिक गणेशोत्सव मंडळींनी मोठ्या भक्तिभावानं विसर्जन मिरवणूक काढली. या विसर्जन मिरवणूकमध्ये पारंपरिक वाद्य, मर्दानी खेळ यासह लेझिम झांज पथक, गजनृत्य सादर करण्यात येत होतं. यामध्ये युवा वर्गाचा मोठा उत्साह पाहायला मिळालाय. वडूज पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे, पोलीस उपनिरीक्षक विक्रांत पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल कदम, पोलीस पाटील प्रशांत कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. चांदणी चौकामध्ये सर्व सार्वजनिक मंडळ एकत्र आल्यानंतर संपूर्ण चौक भक्तिमय वातावरणात विलीन झाल्याचं यावेळी पाहायला मिळालंय.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.